काढायला घेतली तुझी नाही ना बांधा नव्हते अजून.
बांधायला सोडून यायला. तुला बांधायची का? हा, तो एक काम कर, ऐसे ऐसे बोकड दे चार पाच.
चलेगा, मैं लेके आता हूँ.
हाँ.
मिले ना तो यहाँ डायरेक्ट लाके डाल दूँगा.
ह्या काय को लाके डालता, मैं आता ले.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
हे?
व्हिडिओ व्हिडिओ महत्वाचं आहे, माझ थोडं राहिलं. वास येतो रे दुधाचा.
काय राहते का दूध पाहते ते ते बँकेचा वास येऊ राहिला.
कोणत्या इकडचं का? सकाळचं वातावरण आमचं. एक मोठं पिपळाचं झाड आहे आणि ही ॲक्च्युली कांद्याची चाळ होती आधी, पण आता हे झालंय. आणि इकडे बघ कशी छानपैकी वासरं. एक वहिनी काम करतीये. वृंदा, वृंदा हिचं नाव वृंदा.
हा?
मुर्गी भी सकती
वो जिंदा मछली लाओ ना, ऐसा बड़ा वाला मछली दो ना जिंदा तले में छोड़ने के लिए.
और मुर्गी एक सौ चालीस रुपये किलो चालेगी क्या?
अरे मग अभी श्रावण है ना, तो एक काम कर, ऐसे ऐसे बोकड दे चार पाच.
चलेगा, मैं लेके आता हूँ.
हाँ.
मिले ना तो यहाँ डायरेक्ट लाके डाल दूँगा.
ह्या काय को लाके डालता, मैं आता लेने को.
क्या पण यहाँ ला दूंगा ना डायरेक्ट. कभी इधर ये एरिया में मिला तो यहीं दे देता ना ठीक है.
बर,
हाँ
ठीक. पाच
तीन चार महिने से आगे नहीं होना.
हाँ, तो एक ही लूंगा ना मैं आपसे.
तो दो चार पाच महिने संभाला क्या?
हम्म
घेर त्याला,
लेके आता हूँ.
त्याला बघायचं असतं ना.
ते बाळ पाय, ते बाळ कुठे?
बा.
ए रे बाबा, दादा दादा दादा,
हम्म.
ठीक आहे, ते आरोग्य आपलं
अरे रे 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 रे, वास येतो पण थोडा.
आरोग्य
अरे ते थोडा म्हणजे ती शेण पाय ना, आता वल्ल झालं सारं.
अरे काढून फेकना पाहिजे.
हा ना, पावसामुळे तर अवघडच झालं.
आरोग्य रे
गावडी राहील तर असे राहिलं.
सावळे, ए सावळे, इकडे ये, धर आणि इकडे गपरे.
झालं त्याचं धरून.
नाही ना, काय जा यायला मत सोडून दोघायला.
आई शपथ.
जायचं
आवेश नाही म्हणतो तो, तिकडे चल म्हणतो तेव्हा ना ना तो म्हणतो तिकडे चल,
चलो मैं आऊँगा फिर, आता मैं फिर.
हा हा,
हाँ.
तो म्हणतो तिकडे चल.
काय काय लागत तुम्हाला?
हे गाईचा गोठा,
काय लागत? अरे ते खायला
हे कुट्टी मशीन.
काय एकच बकरू भोकं राहिलं.
काय काय आहे का म्हणजे?
काय झालं? काय झालं ना एक बकरू
त्याचं जोडी कोणतं आहे?
कमी झालं काय बकरू? ना तुम्ही रोज उठून पाहत असाल ना बकरू कमी झालं काय एखादं?
यायला मोडवलं की यायला.
हळूच. कोण बकरा आहे ना?
मग उड्या आणतात ते.
अयो छान केलं होतं.
ए गपणार आहे
चला बाई, आपण हळू करू.
गपणार आहे.
त्यांना भूक लागली काय ना? तेव्हा ना काय चाल तुमच्या जवळ नाणा.
मग त्यांना काय दाणी ठुत्या का रे यायला? दाणी नाही खात नाही.
काय म्हटले होते ते नाना?
कोण त्याला म्हणलं बोकडे असतील तर ते दोन चार.
इकडे शेळ्या आहे.
हिंडत राहत तेवढं
ए ते दोघं जण लढाई करतात तिकडं. हे बघ ते बघ त्यांची लढाई पाय. तो बोकड कोणाचा नाना?
आपलंच आहे.
म्हणजे घरचा का?
हा.
तो केवढा मोठा झाला ते बघा.
मग त्याला लावायचं
नाही नाही पण तो किती मारू राहिला त्याला बघा ना.
जायला माझ्या त्याला काय.
खेळताय वाटतं ते.
ए, ए, अरे मध्ये ए, फळ यायला यायला फाडून टाकलं रे. हे!
अहो नाही ते काही दिवसांनी बाबा त्याला नाना त्याला हे असं
फळीच लावावं लागेल नाना इकडे.
त्याला जाळी आणायची इथं.
जाळीच आणावं लागल.
जाळी आणली का
जायचं पुन्हा हळूमध्ये भांडण करायला.
अशी जाळी इथपर्यंत लावायची नाही एवढी.
किती लागेल नाना त्याला?
अव्यांश, हे बघ, हे बघ इथं काय
काय पण
हा
ब
दोन एक हजार रुपये लागतील ते.
दोन का?
आता हे बघ, ब बाकड्याला बोट देतो.
ते आणायची तेवढी फळ्या काढून टाकायची.
आय इकडे कर.
ते करून हे घ्या, मी देतो.
तीन फूट आणले का इकडं बांधली का
बाकड्याला बोट देतो.
दे बरं सेकंड दे.
चल दे.
बांधायची. अशी बांधली का म्हणजे शाळा तिकडं म्हणजे थोडं इकडं घ्यायचं असं इकडं नाही इकडं नाही एवढंच लागत बाकरायला.
हो, कस करतो?
आज किती, एकोणीस तारीख आहे ना?
हम्म
हो.
ते बघ ते बघ ते कसं कर.
नाही, अठरा आहे.
अरे ते बोट खाईल ते ए पुरी.
आ जास्त द्यायचं काहीतरी त्याला पण केवढा आनंद होऊ राहिला.
नाही नाही बोट खाय.
थोडंच दे काहीतरी, जास्त हे नाही करायचं.
चा चना चना.
तो काय ते बोकड बघायला आला होता का?
नाही नाही येतो तो दर मंगळवारी येतो.
असंच येत राहतो
उद्या मंगळवार आहे ना, बकऱ्या पाहायला येतो.
नाना. मला काय म्हणायचंय की दुधाचं मशीन आता एवढं खराब झालं, कोणी घेईल का?
हा मग ते खराब काय झालं?
मग ते किती का नेणं
ये इकडं आहे मशीन. ते न्यायचं आहे ते कोपरगावला, सावट नाही त्याला, ते थोडासा किरकोळ खर्च आहे तेवढा करायचा आहे.
ना
करून घ्या हो नाना आता लवकर.
त्याला किती खर्च येईल बघा आणि त्या हिशोबाने
काय नाही ते काय तिकडे गेले समजायला रिंगा रोंगाट बाकीचं काय त्याला.
ते असं ठेवून ठेवून खराब होईल मग नाही फार खराब होऊन गेलं ना.
नाही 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 व्हायचं.
नाही तर कसं आहे नाना, त्याची गरज नसेल तर मग काय आपल्याला हे कोण करता
कोणी घेतला पण पाहिजे.
मग
येईल?
विकून टाकून आता.
अरे ते
त्याने आपल्या बोकड तरी घेता येईल अजून.
हा ना.
करू काय
कोण?
वाईन द्या त्याला, बोलव ना.
ते कुठे आहे अजून?
गोविंदा.
गावात जायचं.
दूध घालायला लागले.
काल रात्रभर पाऊस होता, आलो तेव्हाही पाऊस होता.
अंगठ्याला लावू का? नाही नाही अंगठ्याला लावू.
ए हे काय वाळेल बदी बदी हिंडा तरी काय.
आंघोळ झाली मम्मी माझी.
झाली काय ते बांधा हातात हातात बांध, हातात बांध.
तुझं मी पेढे काल खाऊन घेतले, बरं आहे ना?
शंभो काय काय बाळाला
चला चला
चाल ना.
बाळाची नजर नाही लागली.
दिसत तुला
ऐशी कुठे गेला का?
काय चमक निघाली तुला?
आजच फोन आला.
पाऊस दिसला पाहिजे. पाऊस आपल्या गडीभर वातावरण
वेळ सुद्धा करून देत नाही असं घड्याळ
काढायला घेतलं.
नाही नाही नाही, पाठीमागं.
तुला बांधायची का? हा, तुला तुला बांधायची
बरं.
बसायचंय.
का रे? धर, तू टाक वाला. हा घे, हा, टाक.
तिला बसायचं बरं का आता त्याच्यात.
आई ग बाया.
बस बसू दे.
दोघायला बांधा.
हम्म.
आवाज बंद. काय?
आणि असं काय ते
आवाज बंद कर.
मी आणेल बांगड्या नाही घातली का ग?
ठीक आहे.
त्याच दिल्या ना तिला घालायला.
अरे बाई, सुंदर दिसते.
तिला जे लागेल ते घालायला.
सगळ्यांसाठी शॉपिंग केली वाटतं.
हम्म.
हो ना, तोंडात नाही घ्यायचं.
साडीला शॉपिंग.
तुझं आंघोळ झाली का? आंघोळ बांधावर नाही, टाकीवर करायची. मोटर चालू होईल आता टाकीवर गार पाण्यानं. हा?
ह्या
<laughs> तुला करायची का? तुला करायची?
मा
कुठे गेली आधीची?
सोडून घेतात आमच्याकडे.
बर.
ए अव्यांश, चाल.
मग
खाली उतरावं लागेल. हा, ये इकडे. असं खाली उतरलं कसं?
टोपी काढून घे, पाय पडायला.
हा, काय झालं?
हॅलो.
बस.
जय बाप्पा करायचा आधी, जय बाप्पा करून कर, जय बाप्पा.
जा दादा कर, जा दादा, दादा जा.
इकडे.
इकडून बस, आपण इथं बस, खाली बस.
चाल का?
उचला तिला.
चाल का?
हे बाय ना, तुला काय होत?
चाल. हम्म, चाल.
हा, ये मम्मी, जा.
अरे त्याला बाप्पा करायचा आहे.
ए, धर खाली.
तुला करायचं आहे?
एक मिनिट धर, मला नानाच पाय पडू दे.
तुला करायचं आहे का?
अ!
तुला करायचं आहे का बाप्पा? तिला टोले द्यावा लागेल रे हिला. हा? टोले.
त्याच्यावर नको देऊ, फाडीन तोडीन नाही तर.
पाऊस आला रे,
वरून वॉलेट शेजारीच घेऊन बसेल वाटतं.
पाऊस आला. चल आता.
बसू दे मग, बसू दे मला दोन मिनिटं.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला दारी. हा? हा?
अहो बाजूला हो बेटा. हा, पाऊस आला का बघ बरं.
काय?
पाऊस आला का बघ.
नको नको.
हा, एवढंच पोर्शन घेतलं ना, छान येत पाय.
पाऊस दारी, पाऊस दारी, पाऊस.
हम्म, थांब.
दोघांची मिळून देऊ का?
हा बरं, दोघांची मिळून दे.
हा, दोघांचे द्या.
हे दोघांची मिळून आहे, वहिनीची आणि संस्कृतीची.
सुट्टे देऊ का तुम्हाला? ते दोनशे घ्या आणि
हा, सुट्टी द्या.
सुट्टी आहे ना, हे काय?
शंभर शंभर देऊ. हो दे, हो दे, शंभर
हा घे.
हं.
शंभर.
बर बर बर.
अरे काय फरक पडतो, शेवटी ती तिथेच जातोय.
अरे ते खिशात काला घालून राहिला तू? ते आत्याचे ते.
हा, म्हणजे मला हडप केला.
शंभू.
जाऊ दे, एकाच घरात आहे ना अजून.
अरे त्याचं नाही.
चल उतर, उतर. काय करायचं तुला? उतर.
अव्यांश दाजी इकडे या. दाजी बसा खाली. दाजी बसले भाऊ.
तोंडात नाही घालू रे आव्यांश.
दाजी कुठे आपले?
अय ते न- ओवळणी घ्या ना वहिनी तुमची.
घेत नसते ती, मला देत असते.
ओवळणी घ्या.
जास्तीचे पैसे घेऊन टाका.
हिला टोल्यावर येले काय ते समजा ना
तो पैसे घेऊन टाकले का तिकडे?
आता श- गोविंदा आला का मग बाबाला?
आपल्याला.
हम्म.
अजून गायत्री राहिली नाही का? शंभर लाख बांध.
पण शंभूच्या आंघोळ, त्याला आंघोळ कधी घालायची?
नाही जाऊ दे, आंघोळ नको त्याला.
ते आता काय अं, थांबा, लई थंड वातावरण.
थंड आहे, तो खोकायला लागलाय जरा.
बघा.
अहो इकडे बघ.
दाजी.
झाला का रे?
ना हो देते तर अहो, हातात घेऊ, हातात. हा तर हातात घेतले मग. हा आव्यांश त्याच्या आजीकडनं खात नाहीये, मामीकडनं खात नाहीये, त्याला माझ्याकडनंच खायचंय. आणि छानपैकी ना आज सकाळची त्याला मस्त असं किनोआ, मुगाची डाळ आणि तांदूळ आणि अजून काय बेटा याच्यामध्ये दलिया, असं मिक्सचर, प्रोटीनयुक्त मिक्सचर आज त्याला सकाळी सकाळी खायला देते. आणि इकडे इतकं पावसाचं वातावरण आहे की असं थंडी थंडी वाजते एकदम. मग म्हटलं चला याला आधी खाऊ घालावं आणि मग बाकी सगळ्यांचं ओवाळणी वगैरे झाली. आता फक्त गोविंदा राहिला माझा भाऊ, दुसरे भाऊ झाला, मोठा भाऊ झाला, छोटा भाऊ राहिलाय. बाकी आम्ही खूप सगळे फोटोज वगैरे काढले, तुमच्याशी मी शेअर करेलच. सो चलो हा ब्लॉग कंटिन्यू करते आता. याला आधी खाऊ घालते आणि पुढे कंटिन्यू करते. पाऊस यायला लागला की है ना. आ
ब
थांब, व्हिडिओ बंद करा आता.
चोपडी आहे, हा?
अगं ते ना घेऊन पळून राहिली.
मला मला मला
कोणाला द्यायचं मग?
पडाल बरं का पुढं.
मला
चल आपली आपली अंगठी आणि इकडं चाल. पिस्तूल अंगठी आणा आपली, चाल.
काय करे ग
आहे ना.
आपली आपली अंगठी आण, आपल्या बोटात दे घालून.
आपल्या हातावर टोचवली मोठी घेऊन.
तू ये ना, तिच्या पैसे तेवढे पैसे दे घरी करून दे ना आजी.
आणि दे ग हे पैसे दे आजी.
ठेवून दे आज इकडं. कुठं ठेवी ते पाय?
हा, हे ते अंगठी चल.
पैसे दे ना आजी.
पैसा दे, आण आत्याकडून पैसा आण.
आय जरा पैसे घे.
सावी,
तिकडं बसायचंय तिला.
आरामात.
ए सावी, यो पैसा घे, आत्याकडून पैसा आण, पैसा आण, आण पैसा आण.
चल दे आजीकडे.
इकडे
आण.
दे ठेवून.
इकडे
दे ठेवून, चल. कुठे ठेवायचा?
इकडे आई. ठेव ठेव ठेव.
मला डोळे असे करती, अशी अशी
मोठ्या आजीला दे ना.
मोठ्या आजी
करती, अशी करती ती कर.
ए आणा सुरुवात लवकर जा.
गायत्री लवकर काय
जाशील पडून खाली.
या तुम्ही दोघी या लवकर.
थांब गं तुला.
आवर पटकन तुझा. मला लहान.